स्वागत आहे FactHealthHacks-24 या आपुल्या आवडत्या YouTube चॅनेलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, सब्जा बियाणे याचे आरोग्यदायी फायदे, उपयोग आणि खबरदारी. सब्जा बिया, ज्यांना सामान्यतः तुळशीच्या बिया म्हणून ओळखले जाते, त्या गोड तुळशीच्या वनस्पतीतील म्हणजेच Ocimum basilicum याच्या लहान काळ्या बिया असतात. त्यांना सब्जा बियाणे किंवा तुकमारिया असेही म्हणतात. या बिया बऱ्याचदा आशियाई आणि मध्य पूर्वेच्या पाककृतींमध्ये आणि पारंपरिक औषधांमध्ये वापरल्या जातात. सब्जा बिया विविध पोषक तत्वांचा चांगला स्रोत आहे. प्रति चमचे म्हणजेच सुमारे 13 ग्रॅममध्ये उष्मांक किंवा calories हे 60 असतात. प्रथिने सुमारे 2 ग्रॅम असतात. कर्बोदके सुमारे 7 ग्रॅम, फायबर अंदाजे 7 ग्रॅम, तसेच चरबी किंवा फॅट हे ओमेगा-3 फॅटी ॲसिडसह सुमारे 3 ग्रॅम असतात. जीवनसत्वे मध्ये जीवनसत्व अ, जीवनसत्व के आणि काही जीवनसत्व ब हे कमी प्रमाणात आढळतात. तसेच खनिजेही आढळतात, उदाहरणार्थ कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, पोटॅशियम. संतुलित आहाराचा भाग म्हणून तुमच्या आहारात सब्जा बियांचा समावेश केल्याने तुमच्या आरोग्यास खूप फायदा होऊ शकतो. तर आपण आता पाहूयात सब्जा बियाण्याचे काही महत्त्वाचे फायदे. 1. पचनास मदत करते. सब्जा बियाण्यांमध्ये असलेले उच्च तंतुमय घटक पचनक्रिया सुरळीत करण्यास प्रोत्साहन देतात, सूज कमी करतात आणि आतड्यांच्या निरोगी वातावरणाला आधार देतात. त्यामुळे सब्जा बिया खाल्ल्याने तुमची पाचक प्रणाली सुरळीत राहू शकते आणि बद्धकोष्ठता रोखू शकते. 2. वजन व्यवस्थापन. वजन कमी करण्यासाठी सब्जा बियाणे हा एक उत्कृष्ट पर्याय आहे, कारण ते त्यांच्या उच्च तंतू सामग्रीमुळे परिपूर्णतेची भावना वाढवते. हे तुमच्या एकूण उष्मांकाचे सेवन कमी करण्यास मदत करू शकते. शिवाय ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतात, ज्यामुळे भूक कमी लागते आणि अति खाण्यास प्रतिबंध होतो. 3. रक्तातील साखरेचे नियंत्रण करते. सब्जा बिया तुमच्या शरीरातील कर्बोदकांचे शोषण कमी करून रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. त्यांची उच्च तंतुमय सामग्री रक्तप्रवाहात ग्लुकोजचे प्रमाण कमी करते, ज्यामुळे रक्तातील साखरेच्या पातळीत अचानक वाढ होऊ होण्यापासून रोखले जाते. 4. त्वचेसाठी फायदेशीर. तुमच्या त्वचेच्या आरोग्यासाठी सब्जा बियाणांचे भरपूर फायदे आहेत. अँटीऑक्सिडंट्सनी भरलेले ते मुक्त रॅडिकल्सचा सामना करण्यास मदत करतात, जे तुमच्या त्वचेच्या पेशींना हानी पोहोचवू शकतात, ज्यामुळे अकाली वृद्धत्व आणि निस्तेजपणा येतो. या व्यतिरिक्त सब्जा बियाणांमध्ये जीवनसत्व ई सारखी आवश्यक पोषक तत्वे असतात, जी त्वचेची लवचिकता आणि हायड्रेशन वाढवतात, ज्यामुळे तुमची त्वचा तरुण आणि चमकदार दिसते. तुमच्या आहारात सब्जा बियांचा समावेश केल्याने तुमची त्वचा आतून निर्जंतुक होण्यास, जळजळ कमी करण्यास आणि रंग स्पष्ट होण्यास मदत होऊ शकते. 5. शरीराची उष्णता कमी करते. सब्जा बियाणे तुमच्या शरीराची उष्णता कमी करून आणि उष्ण हवामान किंवा तापापासून आराम मिळवून नैसर्गिक शरीराला शीतलता प्रदान करतात. सेवन केल्यावर सब्जा बियाणांचा तुमच्या शरीरावर थंड प्रभाव पडतो, ज्यामुळे अंतर्गत तापमान नियंत्रित करण्यास आणि आराम वाढवण्यास मदत होते. 6. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या बियाणांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे तुमचे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि आजारांपासून संरक्षण करण्यास मदत करू शकतात. 7. हृदयाच्या आरोग्यास आधार देते. सब्जा बियाणांमधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असतात आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. 8. बद्धकोष्ठता आणि आम्लता यापासून आराम मिळतो. सब्जा बियाणे पचण्यास चालना देऊन बद्धकोष्ठता आणि आंबटपणापासून आराम देतात. सब्जांचे बियांभोवती भिजवल्यावर तयार होणारा जेलसारखा पदार्थ आतड्यांमध्ये हालचालीस मदत करतो, बद्धकोष्ठता कमी करतो. या व्यतिरिक्त बिया आपल्या पाचक प्रणालीवर थंड प्रभाव पाडतात, आम्लता कमी करतात आणि छातीत जळजळ आणि अपचनापासून आराम देतात. 9. तणाव दूर करतो. सब्जा बियाणे तुमच्या मेंदूच्या कार्यास आधार देणारी आवश्यक पोषक तत्वे ठरवून ते पुरवून मानसिक आरोग्यास हातभार लावतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सने समृद्ध असलेले सब्जा बियाणे तुमच्या मेंदूतील जळजळ कमी करण्यास मदत करतात, जे नैराश्य आणि चिंता यासारख्या मनस्थितीच्या विकारांशी संबंधित आहे. शिवाय सब्जा बियाणांमध्ये मॅग्नेशियम आणि जस्त यासारखी पोषक तत्वे असतात, जी न्यूरोट्रान्समीटरच्या कार्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, शांततेची भावना वाढवतात आणि तणाव कमी करतात. 10. हाडांचे आरोग्य सुधारते. कॅल्शियम आणि मॅग्नेशियमने समृद्ध असलेले सब्जा बियाणे तुमची हाडे मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करू शकतात.
तुमच्या आहारात सब्जा बियाण्यांचा समावेश केल्याने हे फायदे मिळू शकतात आणि एकूण आरोग्यास हातभार लावू शकतात. आता आपण पाहूयात सब्जा बियाणे खाण्याचे काही सोपे मार्ग. 1. पाण्यात भिजवून. 1 ते 2 चमचे सब्जा बियाणे पाण्यात सुमारे 15 ते 30 मिनिटे भिजवून ठेवा. तुम्ही हे पिऊ शकता किंवा इतर पेयांमध्ये घालू शकता. 2. पेयांमध्ये समाविष्ट करा. ताजेतवाने आणि आरोग्यदायी पेयासाठी लिंबू पाणी, नारळाचे पाणी किंवा फळांच्या रसामध्ये भिजवलेले सब्जा बिया मिसळा. 3. स्मूदीजमध्ये मिसळा. आरोग्याच्या फायद्यासाठी तुमच्या आवडत्या स्मूदीजमध्ये भिजवलेला 1 चमचा सब्जा बिया घाला. मिष्टान्नांमध्ये वापरा. पुडिंग, फळाची सॅलेड्स आणि आईस्क्रीमसारख्या मिष्टान्नांमध्ये भिजवलेल्या सब्जा बिया समाविष्ट करा. 5. दुधात मिसळा. बिया भिजवून दुधात किंवा बदामाच्या दुधात मिसळा. गोड पदार्थांसाठी थोडा मध किंवा साखर घाला. 6. सॅलड्सवर शिंपडा. तुमच्या सॅलड्समध्ये भिजवलेल्या सब्जा बिया घाला, जेणेकरून अधिक बारीक आणि पोषक तत्वांना चालना मिळेल. 7. न्याहारी. तुमचा नाश्ता अधिक चांगला करण्यासाठी ओटमील, लापशी किंवा चिया पुडिंगमध्ये भिजवलेल्या सब्जा बिया मिसळा. 8. हर्बल पेये. थंड प्रभावासाठी भिजवलेल्या सब्जा बिया हर्बल चहा किंवा रोज सिरप किंवा फालुदा यासारख्या पारंपरिक पेयांमध्ये मिसळा. तुम्हाला या विविध मार्गांनी सब्जा बियाणांचा फायद्यांचा आनंद घेता येतो. सब्जा बियाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे असले तरी त्याचे काही दुष्परिणाम देखील होऊ शकतात. विशेषतः जर मोठ्या प्रमाणात सेवन केले तर. येथे काही संभाव्य दुष्परिणाम आहेत. 1. पचनासंबंधी समस्या. खूप जास्त सब्जा बिया खाल्ल्याने त्यांच्या उच्च फायबरमुळे सूज, गॅस किंवा पोटदुखी होऊ शकते. 2. गुदमरण्याचा धोका. जर योग्य प्रकारे भिजवले नाही तर कोरड्या सब्जा बिया घशात वाढू शकतात आणि विशेषतः मुले आणि वृद्धांसाठी गुदमरण्याचा धोका निर्माण करू शकतात. 3. ॲलर्जीची प्रतिक्रिया. काही लोकांना या बियांची ॲलर्जी असू शकते आणि त्यांना खाज, शीतपित्त किंवा सूज यासारखी लक्षणे जाणवू शकतात. 4. कमी रक्तातील साखर. सब्जा बिया रक्तातील साखरेची पातळी कमी करू शकतात. त्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी त्यांचा सावधगिरीने वापर केला पाहिजे आणि त्यांचा रक्तातील साखरेवर लक्ष ठेवले पाहिजे. 5. रक्त पातळ करणे. तुळशीच्या बियांमध्ये जीवनसत्व के असते, ज्यामुळे रक्ताच्या गुठळीवर निर्माण होऊ शकतात. रक्त पातळ करणारी औषधे घेत असलेल्यांनी ती घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 6. संप्रेरक प्रभाव किंवा हार्मोनल इम्पॅक्ट. सब्जा बियाणांमध्ये सौम्य इस्ट्रोजेनिक गुणधर्म असू शकतात, जे संप्रेरकांच्या पातळीवर परिणाम करू शकतात. गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी ते वापरण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घ्यावा.
7. अतिसार. बियांच्या रेचक प्रभावामुळे आणि अतिसेवन झाल्याने अतिसार होऊ शकतो. 8. निर्जलीकरण. सब्जा बिया भरपूर पाणी शोषून घेतात, त्यामुळे पुरेसे पाणी न घेता त्याचे सेवन केल्याने निर्जलीकरण होऊ शकते. तुमचे शरीर कशी प्रतिक्रिया देते हे पाहण्यासाठी कमी प्रमाणात सुरुवात करणे आणि तुम्हाला काही चिंता किंवा आधीपासूनच अस्तित्वात असलेली परिस्थिती असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे हे नेहमीच चांगली कल्पना आहे. आपल्या आहारात सब्जा बियाणे समाविष्ट केल्याने पचनक्रियेस मदत करण्यापासून ते आवश्यक पोषक द्रव्ये पुरवण्यापर्यंत विविध आरोग्य फायदे मिळू शकतात. तथापि संभाव्य दुष्परिणाम टाळण्यासाठी त्यांचे सेवन माफक प्रमाणात आणि पुरेशा हायड्रेशनसह करणे महत्त्वाचे आहे. विशेषतः जर तुम्हाला आरोग्याची विशिष्ट चिंता असेल किंवा तुम्ही औषधे घेत असाल तर कोणत्याही पूरक आहाराप्रमाणेच डॉक्टरांचा सल्ला घेणे शहाणपणाचे आहे. काळजीपूर्वक सेवन केल्यावर सब्जा बियाणे संतुलित आणि निरोगी जीवनशैलीमध्ये एक मौल्यवान भर घालू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.